श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिले प्रदोष व्रत कधी आहे, त्याचबरोबर पहिल्या प्रदोष व्रताची तिथी काय आहे, त्याची शुभ वेळ देखील या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. प्रदोष व्रत हे मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला पाळलं जाणार आहे. तर अशा स्थितीत या महिन्यात प्रदोष व्रत केव्हा पाळलं जाणार आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात प्रदोष व्रताला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पूजेसाठी हे व्रत पाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. विशेषतः मार्गशीर्ष महिन्यात प्रदोष व्रत केल्यानं लोकांचे सर्व त्रास दूर होतात, जीवनात आनंद मिळतो असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्यासोबतच देवी पार्वतीची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. यामुळे घरात सुख, शांती आणि आनंद नांदतो. अशा परिस्थितीत कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील प्रदोष व्रत केव्हा आहे, ते कोणत्या दिवशी पाळलं जाणार आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. प्रदोष व्रत केव्हा आहे तर मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केलं जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिले प्रदोष व्रत हे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळलं जाईल. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार प्रदोष व्रत हे अठ्ठावीस नोव्हेंबरला पाळलं जाणार आहे. तसेच या दिवशी गुरुवार आल्यानं या प्रदोष व्रताला गुरु प्रदोष व्रत असं देखील म्हटलं जातं. हा दिवस देखील गुरुवार आहे म्हणून याला गुरु प्रदोष व्रत म्हटलं जातं. या दिवशी सौभाग्य योग आणि शोभन योग हे दोन विशेष योग देखील तयार होणार आहे. प्रदोष व्रत कसं करावं तर बघा, प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळात पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत अठ्ठावीस नोव्हेंबरला प्रदोष काल संध्याकाळी पाच वाजून बारा मिनिटांनी ते सात वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी प्रदोष काळाची पूजा करता येईल.
या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. त्याचबरोबर तुम्हालाही प्रदोष व्रत करायचं असेल तर बघा सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे जे आहेत ते परिधान करायचे आहे. या दिवशी बघा उशिरापर्यंत अजिबात झोपू नये. त्याच पर बरोबर उपवासात काळ्या रंगात बघा का काळ्या रंगाची कपडे देखील परिधान करू नये. भगवान शिव आणि माता ग पार्वतीची पूजा करण्यासोबतच या दिवशी व्रत करण्याची तुम्ही बघा प्रार्थना करणार आहात. याबरोबरच बघा या दिवशी लसूण, कांदा, त्याचबरोबर मांसाहार देखील वर्ज्य केला जातो. त्याचबरोबर बघा काही तुम्ही वाईट न बोलणे, कोणाबद्दल बघा भा भांडणं न करणे, कोणालाही अपशब्द जो आहे तो देखील बोलू नये. भगवान शंकरांच्या पूजेच्या वेळी या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्या देखील करू नका. तर भगवान शंकरांच्या पूजेच्या वेळी त्यांना सिंदूर, हळद, तुळस आणि केतकीची फुलं अर्पण करू नये. तुम्ही बघा स पार्वतीला सिंदूर अर्पण करू शकता, परंतु भगवान शंकरांना चुकूनही बघा कुंकू आहे म्हणजे सिंदूर तो अजिबात अर्पण करायचा नाही. तर अशा पद्धतीने हा पहिला प्रदोष व्रत जो आहे तो साजरा करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.